दिगंबरा दिगंबरा श्रीपादवल्लभ दिगंबरा.
तुमचा परिचय द्या.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. आमचं नाव आम माझं नाव आहे अनुसया राजाराम वाघमोडे. आम्ही सांगोल्यामध्ये राहतो आणि आम्ही ह्या मार्गात पाच वर्ष झालं मार्ग महाराजांचं स्वीकारलेलं आहे.
बरं, तुम्हाला घरामध्ये पहिला काय त्रास होता?
घरामध्ये मला काय मला काय असं विशेष त्रास नव्हता. मालकीणला सारखं दवाखाना आहे, ते दवाखाना सारखं रोज उठलं की दवाखाना दवाखाना हे त्रास चालू होता. त्याच्यानंतर मोराळला एक दिवशी असंच माहिती झाली, वे व्हिडिओमध्ये बघितलं मोबाईलमध्ये, ते बघून असंच आलो एक दिवशी आलो, ते चांगला मोठा अनुभव आम्हाला इथं येत गेले. तसं आम्ही महिन्याला पंधरा दिवसाला महिन्याला पंधरा दिवसाला येत जाऊन पूर्ण सगळं माहिती झालं. मग इथले सर्व भक्ती मार्ग स्वीकारला.
एवढंच की आम आपण इथलं जर मार्ग स्वीकारून मनापासनं केलं का नाही, सगळं शिवदत्त महाराज एवढंच नामस्मरण आपण केलं का नाही घरी, आम्हाला अफाट प्रचिती येते. घरी घरी येते. इथं आल्यानंतर तर विषयच नाही. इथं आल्यानंतर तर ते काय म्हणतात की स्वर्ग स्वर्ग म्हणजे इथंच बघितल्यासारखं वाटतंय असं. एवढं शिवदत्त महाराजांचं पण प्रचिती आहे आम्हाला. हां,
इथल्या भक्तिमार्ग याच्या आधी तुम्ही इतर ठिकाणी कुठं गेला होता का की ह्या त्रासातून बाहेर निघण्याकरता?
एकच ठिकाणी गेलेलो होतो, पण आम्हाला काही ते पटलेलं नाही आहे. पण इथं आल्यापासून महाराजांचं जे आप आम्ही नामस्मरण केलं, आम्हाला महाराज जसं जसं प्रचिती दिले तसं तसं आम्हाला महाराजांचं हेच लागलं आम्हाला.
मोराचा मार्ग आपला भक्तिमार्ग आपला सोपा आहे का आपलं भक्ती करण्याकरता?
एकदम सोपा आहे, करणाऱ्याला एकदम सोपा आहे. नाही करणाऱ्याला मग काय ते डोक्यात घेऊन केलं का नाही त्यांचं कल्याणच होणार आहे असं तर आम्हाला एवढं माहिती आहे शंभर टक्के.
तुम्हाला या मार्गाबद्दल कोणी सांगितलं? तुम्हाला माहिती कशी मिळाली ह्या मार्ग मोरामधल्या मार्गाची?
महाराजांची लीला, महाराजांचा व्हिडिओ आलेला आणि ह्यांनी येत नाहीत म्हणून महाराज हे केले का काय माहिती, आमच्या शेजारला जे होते तेच आम्हाला दिसले त्या व्हिडिओमध्ये. मग ह्यांनी कसं काय इथं गेलेत म्हणून आम्ही त्यांना विचारायला गेल्यानंतर त्यांनी म्हणले आहे मार्ग चांगला आहे. मग त्यां त्यांनी सांगितल्यानंतर आम्ही इथं आलो मोराळमध्ये. हे
तुम्हाला ह्या मार्गाची किती दिवसामध्ये प्रचिती आली भक्ती मार्गाची?
हां, भक्ती मार्गाची म्हणजे फक्त एक महिना, एक महिन्यानंतर आठवड्याला आठवड्याला आम्हाला फरकच पडत गेलाय बघा.
आपले ह्या मोरामधला भक्तिमार्ग दत्त महाराज तुमच्या घरामध्ये येतात याच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं?
येते.
हो, हे आम्हाला साक्षात भगवंत आपल्या घरी येतात.
साक्षात
हे आम्हाला एक दोन तीन आठवड्यामध्ये आम्हाला अशी परिस्थिती आली घरी, असं जाणवायला लागलं की महाराज खरोखरच येतात का आम्ही म्हणायचो, पण तशी परिस्थिती आपणाला येते घरी. एक दोन तीन आठवड्यानंतर चौथ्या आठवड्यात तर फुल परिस्थिती येते, ही आम्हाला चांगली खात्री आहे.
बरं, ठीक आहे. आपले शिवदत्त महाराज म्हणजे दत्त महाराजांच्या अंशानं अवतार आहेत, त्यांच्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुम्ही काय
अंशाना अवतार नाही, देवच आहेत ते.
साक्षात देवच आहे.
साक्षात देवच आहेत त्यांनी.
बरं, त्यांची काय प्रचिती तुम्हाला?
त्यांची पर प्रचिती भरपूर आहे.
एखादी प्रचिती सांगा त्यांची.
त्यांचं नामस्मरण केल्यानंतर शक्त्या एक मिनिट देखील घरात थांबत नाहीत किंवा आमच्या शरीरात थांबत नाहीत. त्यांचे जे नामस्मरण आहे ते ओम शिवदत्त म्हणलं की लगेच शक्त्या बा बाहेर पडतात आणि घरात सुख समाधान शांती येते.
बरं बरं. शारीरिक व्याधी किंवा मानसिक त्रास किंवा इतर त्रास असणाऱ्या भक्तांना ह्या मोराळे क्षेत्राबद्दल तुम्ही काय सांगाल?
पूर्ण दोन तास नामस्मरण करून भस्माने तीर्थ घेतलं ना, कुठलं काही सुद्धा आठवत नाही. महाराज सगळं सांभाळायला तयार असते ते ती एवढं आम्हाला माहीत आहे.
ठीक आहे.
अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त महाराज की जय. शिवदत्त महाराज की जय.
Gurudev Datta. श्री दत्त देवस्थान ट्रस्ट मोराळे पेड यांच्याकडून सूचना. देवस्थानच्या व भक्तिमार्गाबद्दल अधिक माहिती जाणून घेण्यासाठी पुढे दिलेल्या कोणत्याही मोबाईल नंबरवरती कॉल किंवा व्हॉट्सॲप मेसेज आपण करू शकता. दत्त देवस्थान मोराळे यांच्याकडून एक विनंती. फोन करण्याची वेळ गुरुवार व्यतिरिक्त. गुरुवारी सर्व सेवेकरी भक्त मंदिरात सेवेला असल्यामुळे इतर दिवशी सकाळी अकरा ते सायंकाळी सहापर्यंत राहील. त्यामुळे इतर वेळी फोन करू नये ही आपणास विनंती. परमपूज्य गुरुवर्य काका किंवा परमपूज्य बंडूदादा यांच्याशी बोलण्याचा हट्ट धरू नये. आपले सर्व सेवेकरी जी अनमोल माहिती देतील ती माहितीचे पालन करावे, कारण ती सर्व माहिती काका व दादा यांच्यामार्फतच सेवेकऱ्यांना दिली जाते. सर्व सेवेकरी आपल्या वेळेतून वेळ काढून तुमच्याशी बोलत असतात, त्यामुळे त्यांचा जास्त वेळ घेऊ नये. रात्री अपरात्री फोन करू नये ही विनंती. आपले अनमोल सहकार्य लाभेल ही अपेक्षा. श्री गुरुदेव दत्त. शिवदत्त महाराज की जय.